नमस्कार. Democratic Youth Federation of India DYFI आणि Student Federation of India SFI या दोन्ही युवक आणि विद्यार्थी संघटनांच्या वतीनं येत्या 8 सप्टेंबर 2025 रोजी जुन्नर तालुक्याच्या तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा आपण करत आहोत. या मोर्चामध्ये काही मुख्य प्रश्न जे काय तालुक्यामधले आहेत आणि सामान्य नागरिकांना या मुख्य प्रश्नांना सतत सामोरे जावे लागत आहेत. त्याच्यामध्ये मुख्य प्रश्न जे काय जुन्नरचं तहसील कार्यालय आहे, त्याच्यानंतर जुन्नरचे पंचायत समिती आहे आणि ज्या लालपरीनं अख्ख्या तालुक्यामधली मुख्य जनता जी काय प्रवास करते त्या एसटी महामंडळाच्या डेपोमध्ये आज देखील स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. हा मुद्दा क्रमांक 1. या तिन्ही प्रशासकीय कार्यालयांच्या ठिकाणी स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था करावी अशी पहिली मागणी घेऊन आपण हा मोर्चा करत आहोत. दुसरी मागणी का जुन्नर तालुक्यामधील जी काय पर्यटनाची ठिकाणं आहेत त्या पर्यटनांच्या ठिकाणी ज्या काय <clears throat> अजून देखील पायाभूत सुविधा ह्या उभारल्या गेलेल्या नाहीत, या सर्व पर्यटनांच्या ठिकाणी पायाभूत सुविधा ह्या उभारल्या जाव्यात. आणि तिसरं का जुन्नर तालुक्यामधले जे काय रस्ते आहेत त्या रस्त्यांची अतिशय गंभीर आणि दूर अवस्थाही झालेली आहे. आपण आपल्या डोळ्यांनी सर्व नागरिक आपण बघत आहोत, पण या प्रश्नावरती रस्त्यावरची जी काही लढाई आहे ही खूप कमी प्रमाणामध्ये लढली जाते. त्याच्यामुळं हा रस्त्यांचा मुख्य जो काय प्रश्न आहे, हे जे काही रस्ते आहेत हे तातडीने सुधारले जावेत. त्याच्यानंतर जे काय आरोग्य मंदिरं <clears throat> प्रत्येक गावाच्या ठिकाणी आज आहेत, पण त्या आरोग्य मंदिरं जी काय आहेत त्या आरोग्य मंदिरांवरती पुरेशी जे काय स्टाफची संख्या आहे ही पुरेशी नाही, ती अपुऱ्या स्वरूपामध्येच आहे. तर या सर्व आरोग्य मंदिरांच्या ठिकाणी जो काय स्टाफ आहे तर तो स्टाफ पूर्ण क्षमतेने भरला जावा. त्यानंतर शिक्षणाचं सुद्धा तसंच झालेलं आहे. तर <clears throat> या आंदोलनामध्ये जे काय मुलं आणि मुली आहेत या सर्व मुलं आणि मुलींना मोफत पास हे शासनाने द्यावे अशा ह्या 4-5 मुख्य मागण्यांना घेऊन हे आंदोलन आपण करत आहोत. मी तमाम तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना, युवकांना आणि नागरिकांना आवाहन करतो का स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया आणि Democratic Youth Federation of India या दोन्ही विद्यार्थी आणि युवक संघटनेच्या वतीनं हा मोर्चा आपण करत आहोत. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं आणि आपली हक्काची आणि मूलभूत जी काही लढाई आहे ती लढाई आपण लढावी आणि या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं असं आव्हान सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि युवकांना मी करतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.